नमस्कार. बाहेर जेवायला गेलो की सर्रास मागवली जाणारी भाजी म्हणजे शेवभाजी. तर आज आपण जराही पाण्याचा वापर न करता आणि कोणतेही वाटण न बनवता परफेक्ट हॉटेल स्टाईल अवघ्या दहा मिनिटांमध्ये ही शेवभाजी करणार आहोत. ही शेवभाजी केली की एक ते दोन चपाती तर जास्तच खाणार. पहिल्यांदाच माझा चॅनल पाहत असाल ना तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आपण कढईमध्ये दोन पळी तेल घालून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी चार लोकांना पुरेल इतकी ही शेवभाजी करणार आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक पाव चमचा राई, राई छान फुलल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा जिरे टाकूयात, एक तमालपत्र, त्यानंतर एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकून हलकासा लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. कांदा लवकर भाजण्यासाठी त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकले तरीही चालेल. जास्त खटाटोप न करता घरातील मोजक्या साहित्यामध्ये ही झणझणीत हॉटेल स्टाईल शेवभाजी तयार होते. आणि ह्या पद्धतीने एकदा शेवभाजी केली की परत परत कराल. कांदा हलकासा मऊ पडल्यानंतर त्यामध्ये एक चमचा आलं आणि लसणाची ओबडधोबड केलेली पेस्ट घालून घेऊयात. आता त्यानंतर एक मध्यम साईजचा बारीक चिरलेला टमॅटो टाकून छानपैकी तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. टमॅटो हलकासा मऊ पडल्यानंतर एक दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूयात. तर दोन मिनिटांनंतर टमॅटो देखील छानपैकी ते शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये इतर सुके मसाले टाकून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम पाव चमचा हळद, त्यानंतर एक छोटा चमचा धने पावडर, पाव चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर, पाव चमचा गरम मसाला. आता गरम मसाला नसेल ना तर किचन किंग मसाला टाकला तरीही चालेल. एक मोठा चमचा काळं तिखट. आता काळं तिखट नसेल ना तर ठेवणीतील कोणताही मसाला वापरला तरीही चालेल. एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यामुळे भाजीला खूप छान कलर येतो. आता सर्व सुके मसाले घालून झाल्यानंतर व्यवस्थित तेलामध्ये आपण ते परतून घेऊयात. आता किती प्रमाणात शेवभाजी करणार आहात ना त्यानुसार या सर्व साहित्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. मसाल्यांना छान तेल सुटल्यानंतर त्यामध्ये दीड वाटी कोमट असलेले दूध घालून घेऊयात. आता मसाल्यांमध्ये दूध ओतताना पूर्णपणे दूध अजिबात थंड नसावे, ते हलकंसं कोमट तरी असलंच पाहिजे.
बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मोठ्या आचेवरती आपण ह्या रश्श्याला छानपैकी एक उकळी काढून घेऊयात. दूध टाकल्यामुळे ही उकळी मोठ्या आचेवरच काढावी, कुठेही गॅसची आच मंद किंवा मध्यम करू नये. छानपैकी रश्श्याला उकळी आल्यानंतरच त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकावे. अगोदरच मीठ टाकलं की रस्सा हा फुटण्याची शक्यता असते, ही महत्त्वाची टीप आहे. रश्श्यामध्ये मीठ टाकल्यानंतर लगेच शेवभाजी सर्व करणार असाल तर ह्या स्टेपला एक वाटी जाडी शेव टाकून तुम्ही हलकीशी उकळी काढून ही भाजी सर्व करू शकता. समजा तुम्ही लगेच भाजी सर्व करणार नसाल ना तर अशा प्रकारे रस्सा तयार करून जेव्हा तुम्हाला हवी ना तेव्हा त्यामध्ये शेव टाकू शकता. शेवभाजीसाठी बारीक शेवचा वापर केला की त्या शेवेचा गिचका होतो. अशा प्रकारे शेवभाजीमध्ये जाडी शेवचा वापर केला की अजिबात ह्या शेवेचा गिचका होत नाही. तर ह्यामध्ये मी एक वाटी अशा प्रकारची तिखट जाडी शेव घालून घेतलेली आहे. आता मध्यम गॅसवरती एक हलकीशी उकळी काढून घेऊयात. रश्श्यामध्ये शेव टाकल्यानंतर लगेच एक उकळी काढून भाजी ही सर्व करावी. खूप जास्त उकळी भाजीला काढू नये. रश्श्यामध्ये शेव टाकल्यानंतर हलकीशी एक उकळी काढून ह्या ठिकाणी झटपट हॉटेल स्टाईल शेवभाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील अशा प्रकारे शेवभाजी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. ही शेवभाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला भेटूया एका पुढील व्हिडिओमध्ये.